कुकुडणे येथील दूध संकलन केंद्राचे बांधकाम हे गावाच्या हद्दीत न करता देशमुख नगर हद्दीत बेकायदेशीररित्या करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली असून सरपंच तसेच दूध केंद्राचे अध्यक्ष व अधीक्षक यांनी नियमांचे उल्लंघन करून देशमुख नगर परिसरात अतिक्रमणाच्या स्वरूपात कामास सुरुवात केली आहे. या प्रकरणाची माहिती देशमुख नगर येथील ग्रामस्थांनी तहसील कार्यालय व पोलीस ठाण्यास फोनद्वारे कळविल्यानंतर संबंधित अधिकारी जागेवर हजर झाले. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून काम तात्काळ थांबविण्याचे निर्देश दिले. तथापि अधिकारी यांनी सांगूनही संबंधितांना आदेशाचा अवमान करत काम सुरूच ठेवले. या बेकायदेशीर कारवाईवर अद्याप कोणतीही ठोस दखल घेण्यात आलेली नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. शासन व प्रशासन अशा अतिक्रमण करणाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचीही ग्रामस्थात चर्चा सुरू आहे. ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित हस्तक्षेप करून बेकायदेशीर कामावर कारवाई करावी तसेच दोषींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.